अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे 55 फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार 10 ऑक्टोबर पासून ते मंगळवार 14 ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट, घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी 13 ऑक्टोबर रोजी 10 वाजता सद्धर्व सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
अग्रणीच्या पुरात मायलेक बुडाले, दोघा कर्मचाऱ्यांच्या धाडसाने जीव वाचले. आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांची सतर्कता. हिंगणगाव तालुका कवठेमहांकाळ येथे सोमवारी सकाळी जोरदार प्रवाह असलेल्या अग्रणी नदीच्या पुलावरून दुचाकी घसरून आई व मुलगा पुराच्या पाण्यात पडले. मात्र कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या आरोग्य विभागातील दोन कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता अग्रणीच्या पुराच्या प्रवाहात उडी घेत मायलेकाचा जीव वाचवला. विजय अप्पासाहेब माळी वय वर्ष 28 व त्यांची आई शोभा अप्पासाहेब माळी वय वर्ष 50, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज या मायलेकास पुरातील पाण्यातून वाचवण्यात कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना यश आले आहे. या घटनेत शोभा माळी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर कवठेमहांकाळ येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. विजय माळी हे दुचाकीवरून आईसह खंडेराजुरीतून कवठे महांकाळकडे येत होते. हिंगणगाव येथील अग्रणी पुलावरून पाणी वाहत होते. पुलाच्या मधोमध आल्यावर अचानक पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे दुचाकी घसरून दोघे नदीत कोसळले. क्षणभरात दुचाकी सगट ते पाण्यात वाहत गेले. यावेळी तिथेच उपस्थित नगरपंचायतीच्या आरोग्य विभागातील कर्मचारी गोविंद थोरवे व विनायक कांबळे यांनी क्षणाचाही विलंब न करता पुराच्या पाण्यात उडी घेतली. त्यांनी मोठ्या शिताफीने विजय माळी आणि त्यांची आई शोभा माळी यांना बाहेर काढले. प्रसंगावधान राखल्यामुळे आई व मुलाचा जीव वाचला. अग्रणी नदीच्या पुरातील पाण्यामध्ये आदळल्यामुळे शोभा माळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली होती. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले आहे.